छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे.
हे परवा दिवशीच्या नगर संवाद मेळाव्यामध्ये निलेश लंके यांनी तुम्ही शिवसैनिक नाही, तुम्ही भाजपचं पिल्लू आहे असं काही उल्लेख केलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मी त्या गोष्टीकडे लक्षच देत नाही, त्याच्यावर भाष्य नाही. विकासाच्या बाजूची निवडणूक आहे, वैयक्तिक बाजूवर न्यायची नाही. आम्ही एक संस्कृतपणा, सुसंस्कृतपणा राजकारणात शिकलेलो आहे, तो टिकवायचा आहे. आणि निवडणुकीमध्ये, लोकशाहीमध्ये विकासावर बोलावं, वैयक्तिक भाषेवर कोणी बोलू नये, ही एक सर्वसामान्याची अपेक्षा आहे. पारनेर सारखा सुसंस्कृत तालुक्यामध्ये कसं बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे हे लोकांना माहिती आहे. त्यामुळे माझ्या तोंडून कोणावरच टीका येणार नाही, कोणावर टिप्पणी येणार नाही. मी काय केलं आहे आणि काय करणार आहे हा दृष्टिकोन घेऊन लोकांपुढे जायचं आहे. त्याच्यामुळं ते काय बोलले मला ऐकूच नाही आलं, सॉरी.
तुमची पुढची वाटचाल कशी असेल?
पुढची वाटचाल कशी असेल? अशी सुसंस्कृत माणसं जर त्यांच्या ऑफिस पुढून विरोधी पक्षाचे उमेदवार एकमेकाच्या आम्ही विरोधात लढवतोय, ते जर बुकेचं घेऊन माझं जर स्वागत करत असेल तर ही चांगली वाटचाल आहे की वाईट वाटचाल आहे? हां, हे चांगलंच आहे ना. याला प्रेम म्हणतात, याला स्नेह म्हणतात, याला संस्कृती म्हणतात आणि ही जोपासली पाहिजे. ही बरोबर आहे की भाऊ? ही संस्कृती ती टिकवायची, यासाठी एकत्रपणा पाहिजे.
तर आता शिवसैनिकांवरती अन्याय झालेला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
शिवसैनिकांना अन्याय झाला म्हणजे जागा नाही मिळाली एवढाच अन्याय झाला, बाकीचा अन्याय करणारा जन्माला यायचा आहे. शिवसैनिकांना अन्याय करणारा जन्माला यायचा आहे, तो येणं शक्य नाही. शिवसैनिक हा जागा असतो. बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे, तोंड वाजून न्याय मिळाला नाही तर तोंडात वाजून न्याय मिळवायचा. ह्या भूमिकेत हा शिवसैनिक आता मागं उभा राहिला. आणि 20 तारखेला शिवसैनिक काय करायचंय, सर्वसामान्य नागरिक काय करायचंय हे ठरवू नये. त्याच्यामुळे त्याच्यावर आम्ही काही जास्त बोलणार नाही. हा जो प्रतिसाद मिळतोय, हा जो आनंद मिळतोय तो खूप लाखमोलाचा आहे. त्यामध्ये आमचं जे समाधान आहे ते आजच खूप मोठं आम्हाला मिळालेलं आहे.
विजूभाऊ, तुम्ही काय सांगाल? दोघं अपक्ष उमेदवार एकमेकांचा सत्कार करून मिठी मारली तुम्ही आता, तर त्याबद्दल?
मी संदेश कार्ले साहेबांचा एक छोटासा शिवसैनिक आहे. पण ज्या वेळेस एखाद्या युवकावरती अन्याय होतो, तो युवक काय करू शकतो ह्या येणाऱ्या 23 तारखेला पारनेर नगर तालुक्याची जनता या ठिकाणी दाखवून देईल. आणि मी जे स्वागत केलं तर माझं कर्तव्य आहे का पारनेर शहरामध्ये जर एक सुसंस्कृत माणूस जर येत असेल, त्यांची रॅली जर येत असेल तर माझं काम आहे का त्यांचं स्वागत करणं गरजेचं आहे.
पुढील काळात तुम्ही दोघे एकत्र याल का?
आता एकत्रच उभे आहेत ना.
नाही नाही, आता तुम्ही वेगवेगळे उभे आहे ना, वेगवेगळ्या चिन्हावरती उभे आहे, तर एवढ्या येत्या 10-12 दिवसात जर तुम्ही एकत्र आले तर भविष्यात वेगळं काहीतरी वातावरण तयार होईल पारनेर तालुक्यामध्ये. तर
काय वातावरण करायचं हातात आहे, काय अडचण नाही. वावटळ तयार करायचं, वावधान तयार करायचं, यासाठीच आमचा जन्म आहे ना.